संजय राऊतांनी पुन्हा आता शिंदेंच्या गुंडासोबतच्या फोटोची एक्सपोस्ट केलेली आहे. गुंड वेकंट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेतोय असं राऊतांनी म्हटलेलं आहे आणि असं असल्यावर दोन पायांची कुत्र्याची पिल्लं नाहक मरणारच असं सुद्धा राऊत म्हणालेत. मुख्यमंत्री आणि बाळराजांच्या गुंडांशी संबंधांच्या चौकशीची एस I T स्थापन करा असं सुद्धा राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. पुन्हा एकदा संजय राऊत यांनी शिंदेच्या गुंडांसोबतचा जो फोटो आहे तो पोस्ट केलेला आहे, एक्सपोज त्यांनी केलेला आहे. आणि तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण पाहतोय संजय राऊतांनी पुन्हा एकदा सध्या शिंदेसोबत गुंडासोबतचा जो फोटो आहे तो एक्सपोज केल्याचं सध्या दिसतंय.
गौरी, आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात सध्या एक पोस्ट संजय राऊत यांनी केली आहे, ती म्हणजे.
तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, संजय राऊत यांनी एक्सपोज केलेली आहे. तर गृहमंत्री देवेंद्रजी यालाच म्हणतात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यांसारखे गंभीर गुन्हे असलेला आदरणीय वेकंट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेतोय आणि तुमचे मुख्यमंत्री देखील खुशीत आहेत. आणि हे असे असल्यावर दोन पायांची कुत्र्याची पिल्लं नाहक मरणारच. हिंमत असेल तर मुख्यमंत्री आणि त्यांचे बाळराजे यांचे गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करा असं त्यांनी एक्सपोज करत म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी आता पुन्हा एकदा शिंदेच्या गुंडासोबतचा जो फोटो आहे तो एक्सपोज केलेला आहे. तर गुंडा वेकंट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेतोय असं राऊत यांनी एक्सपोज करत म्हटलेलं आहे.